shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सर्जेपुरा येथील एका टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकत तोफखाना पोलिसांनी साहित्य जप्त केले. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली. या प्रकरणी मच्छिंद्र पूनम शेलार यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अपघातामुळे वाहनाचे नुकसान झालेल्या अनेक घटना घडल्या, मात्र अपघातानंतर खड्ड्यात गेलेल्या कारने पेट घेतल्याची घटना गुरुवारी नगर पुणे रोडवरील चास शिवारात घडली. चालकाने प्रसंगावधान राखल्याने मोठी दुर्घटना टळली. महापालिका प्रशासनाने उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन साधने शोधली पाहिजेत. कर्मचाऱ्यांचे हित जपणे आणि महापालिकेचे कार्यक्षमता वाढवणे हे दोन्ही समांतरपणे पुढे न्यायला हवेत. महापालिका संस्था ही कर्मचाऱ्यांची ओळख आहे. आर्थिक परिस्थिती आव्हानात्मक असली तरी मेहनतीने काम करून संस्थेचा नावलौकिक वाढवा, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. अहिल्यानगरमधील लावणी नृत्य प्रशिक्षण शिबिराच्या समारोप प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर पठारे बोलत होते. पंधरा मार्चपासून लावणी प्रशिक्षण शिबिर सुरू होते. पंचवीस मार्च रोजी समारोप प्रसंगी शिबिरार्थींना प्रमाणपत्राचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, शिबिर संचालिका लावणी सम्राज्ञी राजश्री काळे नगरकर, लावणी सम्राज्ञी आरती काळे नगरकर आदी उपस्थित होते. लोणी व्यंकनाथ येथील आदिवासी पारधी समाजाचे अनेक वर्षापासून गायरान जमीन नावावर करण्याच्या मागणीसाठी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.